नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण आवकाली पस्तीस क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे नव्वद रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे नव्वद रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती जळगाव म्हसावद आवकाली पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली एक हजार एकशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली एकशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे चोवीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे बारा रुपये. चंद्रपूर आवकाली दोनशे सदुसष्ट क्विंटल, कमाल दर.